राजकारणात तुम्ही प्रवेश करण्याचा जो तुमचा निर्णय तो कसा विकसित झाला, कसा तुमच्या मनात आला?
हा ज्यावेळेस आपण आपल्याला स्वतःला प्रश्न करतो की आपण एवढे मागे का आणि समोरचा प्रभाग एवढा पुढे का? जो नदीपात्राचा भाग आहे तिथे बसलेली जी वसाहत आहे.
तर तुमच्या प्रभागातल्या तरुणाईसाठी तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये काय जागा तुम्ही दिली? मला सांगा, स्ट्रेंथ, तुमची स्ट्रेंथ, राजकारणातील आदर्श,
प्रभागातील समस्या, प्रभाग, प्रगत भाग,
आयुष्यातील एक महत्त्वाचं सूत्र. नमस्कार, पुणे ट्रेंड्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, सर्वत्र तुम्ही आता पाहत असाल की अ, इलेक्शनची रणधुमाळी चालू झालेली आहे, जे आता येणारे अपकमिंग महानगरपालिकेचे इलेक्शन आहे पुण्यामध्ये, आणि त्याच पुण्यामधील आपल्या प्रभाग क्रमांक दोन म्हणजेच फुलेनगर नागपूर चाळ येथील एक युवा चेहरा आपल्याबरोबर आज आलेला आहे आणि तो युवा चेहरा आहे अ, कुमारी आदिती गणेश बाबर. तर आदिती गणेश बाबर यांच्याबरोबर आज आपण चर्चा करणार आहोत त्यांच्या अ, ध्येय आणि धोरणाबद्दल. तर आदितीताई, आपले पुणे ट्रेंड्समध्ये खूप अ, स्वागत आहे. सर्वप्रथम आदितीताई, आमच्या प्रेक्षकांना तुम्ही एक तुमचा बॅकग्राऊंड आम्हाला जाणून घ्यायला खूप आवडेल की तुमचं अ, शिक्षण काय, तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड काय आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्ही कसे सामोरे जाणार आहात.
प्रथमतः पुणे ट्रेंड्सचं मी आभारी आहे की त्यांनी मला इथे बोलवून माझं मनोगत बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. प्रथमतः मी माझी छोटीशी ओळख करून देते. मी आदिती गणेश बाबर. माझं शिक्षण एम आय टी कॉलेज कोथरूडमधनं झालेलं आहे. माझं एम बी ए फायनान्स झालेलं आहे. त्याचबरोबर जसं तुम्ही म्हणताय की फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, तर फॅमिली बॅकग्राऊंड सांगायचं झालं तर वडिलांचा पोल्ट्री व्यवसाय आहे आणि त्याचबरोबर हॉटेल प्युअर व्हेज आमचं रेस्टॉरंट देखील आहे. आणि माझं वैयक्तिक विचारायला गेलात तर माझं स्वतःचे क्लासेस आहेत. माझं M K C L M K C एलसोबत टायअप आहे आणि तर मी एक ए I teacher म्हणून कार्यरत आहे. त्याचबरोबर माझं स्वतःचं बँक्वेट देखील आहे. हे माझं एक छोटंसं family background. As a women entrepreneur किंवा ॲज अ बिझनेस वुमेन म्हणून मी बाबांसोबत फॅमिली बिझनेसमध्ये काम करत आहे. आणि जसं तुम्ही म्हणताय की ताई तुम्ही आत्ता इलेक्शन्स, अपकमिंग इलेक्शन्ससाठी ॲज अ कॅन्डिडेट म्हणून प्रेझेंट होणार आहात, तर हो, मी प्रेझेंट होणार तर आहेच. ॲज अ यूथ कंटेस्टंट म्हणून मला प्रेझेंट व्हायची ही संधी मिळाली आणि ही संधी एका स्त्रीला संविधानातनं मिळते. जसं की आत्ता आपण संविधान दिन सगळ्यांनी एकत्र साजरा केला, हे आपल्याला फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मिळालेलं आहे. आणि त्या अकॉर्डिंगली एक स्त्री म्हणून मला असं वाटतं की आपण त्या त्या गोष्टीचा आपल्याला एक अभिमान असला पाहिजे की आपल्याला प्रत्येक गोष्टीत आपलं मत मांडण्याची संधी मिळते.
राजकारणात अ, अ, तुम्ही म्हणजे का प्रवेश करताय आणि राजकारणात तुम्ही प्रवेश करण्याचा जो तुमचा अ, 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 निर्णय तो कसा विकसित झाला, कसा तुमच्या मनात आला? कारण तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुम्ही व्यावसायिक आहात, सर्व काही योग्य चाललंय, मग राजकारणात यावं असं का वाटलं तुम्हाला?
राजकारणात यावंसं का वाटलं? तर त्याच्यामागे तसं पाहायला गेलात तर वडिलांसोबत नेहमी मी सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये कार्यरत होतेच. फ्रंटनी नाही पण बॅकनी तर मोस्ट ऑफ the फंक्शन्समध्ये मी बॅकएंडच्या स्वरूपात काम केलेलं आहे. पण बाबांचं नेहमी एकच शिकवण असायचं की ह्या हाताने केलेलं काम दुसऱ्या हाताला कळून द्यायचं नाही. हे कुठेतरी मनात बिंबवलं गेलं होतं आणि त्याचबरोबर ते नेहमी सांगायचे की आपण जर जे काही करतोय, आपलं काहीतरी समाजाप्रती देणं असणं फार गरजेचं आहे. तर ते एक मनामध्ये कुठेतरी रुजत गेलं की आपण समाजाचं देणं लागतो. लहानपणापासनं आपण ज्या परिसरात वावरतो, ज्या परिसरात आपण लहानाचं मोठं होतो, त्या परिसरात आपण चांगल्या वाईट गोष्टी पाहत असतो. मग आपल्या इथे त्या गोष्टी का नाही आणि शेजारच्या प्रभागात का? हा ज्यावेळेस आपण आपल्याला स्वतःला प्रश्न करतो की आपण एवढे मागे का आणि समोरचा प्रभाग एवढा पुढे का?
तुमच्या अ, तुमचा जो प्रभाग आहे ताई, अ, फुलेनगर नागपूरचा प्रभाग क्रमांक दोन, तिथली अशी कोणती समस्या आहेत की जे अ, त्याचं निवारण तुम्हाला करायचं आहे येणाऱ्या अ, इले इलेक्शननंतर, की ते समोर ठेवून तुम्ही अ, इलेक्शनमध्ये तुम्ही पार्टिसिपेट होताय?
दर पावसाळ्यात जर पाहायला गेलात तर जो नदीपात्राचा भाग आहे, तिथे बसलेली जी वसाहत आहे, तिथे बऱ्याच वर्षापासनं म्हणजे मला ज्या वेळेसपासनं कळतंय, आपण ज्या प्रभागात राहतो, प्रत्येकाच्या कुणा ना कुठल्याही प्रभाग नदीपात्राच्या दिशेला जरी कुठलीही वसाहत असेल तर काही प्रमाणात तरी सेफ्टी झोन असतो. हवी अशी.
म्हणजे तुम्हाला काय सांगायचं की अ, नदीपात्राचं जे पाणी आहे ते परिसरात येतं का?
हो. ॲक्चुअली काही प्रमाणात अ, घरां लोकवस्तीच्या मध्ये ते पाणी शिरतं आतमध्ये.
लोकवस्तीमध्ये प- पा- पाणी येतं का ते?
आपल्याला जे जे आहे त्या सिच्युएशनमध्ये सोडायचं आणि घरातनं बाहेर पडायचं.
ते घरात सोडून बाहेर निघावं लागतं त्यांना.
अशा सिच्युएशन्स पाहण्यात फार मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत.
त्या व्यतिरिक्त अजून कोणत्या समस्या अशा आहेत की तुम्हाला असं वाटतं की ह्या समस्या ज्या आहेत माझ्या प्रभागात हे अ, कुठे ना कुठे संपल्या पाहिजे आणि त्याचं निवारण त्या समस्यांचं झालं पाहिजे, असं अजून कोणत्या समस्या, जसं पुराचं पाणी जे तुम्ही बोलताय, त्या व्यतिरिक्त अजून काय समस्या तुमच्या प्रभागामध्ये?
सॅनिटायझेशनचा इश्यू झाला, त्यानंतर एज्युकेशनचा इश्यू झाला. सो मला असं वाटतं की बीइंग अँड यूथ कंटेस्टंट किंवा being an A I teacher, आता तुम्ही पाहिलात तर ए आयला स्किल खूप जास्त आहे आणि ए आयचं मार्केट खूप मोठं आहे.
हं, हं. हं.
सो मला असं पर्सनली वाटतं की आपण एज्युकेशनमध्ये ए I skill, जसं मोदींनी आता पाहिलं तर स्किल इंडिया हा कन्सेप्ट घेतला.
हं, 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 हं.
स्किल इंडिया कन्सेप्ट हा घेण्यामागचं त्यांचं इंटेन्शन तेच आहे की आपल्याला प्रत्येक आपले स्किल प्रेझेंट करता यावे.
हं, हं.
सो मला असं पर्सनली वाटतं जी एज्युकेशन आहे प्रभागामध्ये ती कुठेतरी अजून डेव्हलप व्हायला पाहिजे, असं माझं पर्सनली मत आहे.
हं, हं.
अच्छा, म्हणजे पूर अ, परिस्थिती असेल किंवा मग शिक्षणाच्या अ, अ, चांगल्या संधी तुम्हाला उपलब्ध करून अ, देण्याचा तुमचा मानस आहे. हे दोन समस्या जर पाहिल्या तर या अजून काही समस्या महिलांसाठी म्हणा किंवा दुसऱ्या अजून काही तुमचा तुम्ही सम- समस्या पाहिल्यात का तुमच्या प्रभागामध्ये?
महिलांसाठी जर तसं तुम्ही म्हणलात तर महिलांसाठी स्वतंत्र व्यायामशाळा नाही. महिलांसाठी सक्षमीकरणावर काहीच भर नाही. अजून तसं सांगायला गेलात तर आपल्या प्रभागातलं जर स्मशानभूमी पाहिलं तर ती पूर्ण अंधारात. सॅनिटेशन असेल, कचरा असेल, मग ह्या काही गोष्टी आहेत की ज्या कुठेतरी मनाला भेडसावत असतात की प्रॉपर डम्पिंग स्टेशन नाही आहे का, प्रॉपर घंटागाडी वस्त्यांमध्ये फिरत नाही आहे का. सो ह्या कुठेतरी एक बेसिक नीड आपण ज्याला म्हणतो की जी अजून आपली फुल फ्लेज नाही आहे, असं मला आपल्या प्रभागात जाणवते.
अजून
अजून तसं पाहायला गेलात तर सांडपाणी पिण्याच्या पाण्यात मिसळून येणे. सो ह्या काही गोष्टी आहेत की बेसिक जो पाईपलाईन्स आहेत त्या पण तुमच्या अलाइनमेंट्स प्रॉपर नाही आहेत. म्हणजे हे पण गोष्ट अशी आहे.
म्हणजे पिण्याच्या पाणीमध्ये अ, सांडपाणी मिक्स होतं.
हो, आता रिसेंटली पण तेच परत एकदा तोच प्रकार घडला की पिण्याच्या पाईपलाईनमध्ये सांडपाण्याचं पाणी मिक्स होऊन आलं. सो त्या गोष्टीमुळं कसं होतं, आरोग्य कुठेतरी असं वाटतं की हे पाणी जर आपण पिलं तर आपल्या आरोग्याला कुठेतरी धोका आहे.
हम्म. निश्चितच.
सो त्या गोष्टी अशा कुठेतरी भेडसावत असतात की ह्या बेसिक बेसिक डिमांड्स आहेत की ज्या फुल फ्लेज झाल्या पाहिजे.
आदितीताई, मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा की तरुण अ, जो आहे तो देशाचं भविष्य आहे, तर तुमच्या प्रभागातल्या तरुणांसाठी तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये काय जागा तुम्ही दिलेली?
सर, छान प्रश्न विचारला, मला सांगायला आनंद होतोय. मला नेहमी प्रेरणास्थान मिळत राहिलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडनं. ते नेहमी म्हणायचे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका. आता माझ्याकडे जर मी स्वतःकडे पाहिलं तर मी अजूनही शिकतेय. म्हणजे आपलं शिक्षण कधीच संपत नाही, आपण प्रत्येक पावलावर शिकत असतो. सो शिका, संघटित व्हा. म्हणजे आपण आज जर एक प्रभाग म्हणून मी स्वतःकडे पाहिलं तर आपण ज्यावेळेस सगळे एकत्र येऊन एक कुठल्याही गोष्टीकडे ज्यावेळेस आपण पाहतो तर आपण एक संघटित होण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर संघर्ष करा. म्हणजे मला असं वाटतं की मी माझ्या प्रभागासाठी किंवा माझ्या नागरिकांसाठी मी काहीतरी केलं पाहिजे. आणि त्या गोष्टीतनं मला असं सांगायला आवडेल की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे नेहमी एक वाक्य नसून ते आपण कुठेतरी आपल्या आयुष्यात हां, इम्प्लिमेंट केलं पाहिजे असं मला नेहमी वाटत राहिलं.
एक प्रेरणास्त्रोत आहे तुमचं.
आणि जसं तुम्ही म्हणलात की एक यूथ म्हणून तुमच्या मनात काय जागा आहे, यूथ म्हणून तसं पाहायला गेलं तर सर मला असं वाटतं की आपण बिंग अ यूथ आपण काहीतरी शिक्षणा रिलेटेड मुलांसाठी केलं पाहिजे. म्हणजे मी जरी एक यूथ आहे तर मला असं वाटतं की आपण आपल्या प्रभागासाठी एक अभ्यासिका केली पाहिजे, आपण एक कुठेतरी वाचनालय केलं पाहिजे. वाचनालयाची खूप गरज आहे ॲक्च्युली. आत्ताच्या यूथ जनरेशन हे नेहमी गॅजेट्सवर गेलेलं आहे. आता आपण जरी बघितलं तर आपण नेहमी एखाद्या टी बस स्टॉपवर जरी आपण थांबलेलो असू तर आपण कंटिन्यू फोन स्क्रोल करतो, पण आपण आजूबाजूला काय चाललं हे इकडे लक्ष देत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
सो त्या गोष्टीमध्ये आपण ना इन्व्हॉल्व्ह होता, आपण थोडा वेळ आपण पुस्तकांसोबत घालवले पाहिजे असं मला वाटतं. सो प्रभागामध्ये मला असं वाटतं की एक यूथ म्हणून आपण बुक्सची गोडी निर्माण किंवा पुस्तकांची गोडी निर्माण केल करावी अशी माझी तरी वैयक्तिक इच्छा आहे. आणि त्याचबरोबर खेळाचा ग्राउंड किंवा एक यूथसाठी एक स्पोर्ट्स ॲथलीट्स तयार होण्यासाठी मला असं वाटतं की ग्राउंडचं कुठेतरी कमतरता मला आपल्या प्रभागात दिसते. सो एक यूथ म्हणून मला असं नेहमी वाटतं की जे आपण यूथला ज्यावेळेस सपोर्ट करतो किंवा आपण त्यांना एक प्लॅटफॉर्म देतो त्यावेळेस ते पण काही लेवलला एक टेक ऑफ घेऊ शकतात.
हां, हां.
सो आपण फक्त एक पुश करणं किंवा एक प्लॅटफॉर्म देणं असं मला नेहमी वाटत राहिलं.
हां, हां, हां.
आणि जसं मी मगाशी देखील म्हणलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, ह्या ह्या वाक्यातनंच आपण कुठेतरी सतत शिकत राहायला पाहिजे आणि प्रत्येकाला आपण एक प्लॅटफॉर्म किंवा प्रत्येकाला आपण एक संधी दिली पाहिजे की त्याचं एक स्किल प्रेझेंट करण्याचं किंवा त्याच्यातलं एक हिडन टॅलेंट प्रेझेंट करण्याचं.
हम्म. हम्म.
जास्त लांब न जाता मी एक छोटंसं उदाहरण दे द्यायला आवडेल. आत्ता आम्ही रिसेंटली आमच्याच प्रभागात आत्ता आपण संविधान दिन साजरा केला. सो मी प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस मला बोलावलं गेलं की ताई संविधान दिन आपण साजरा करतोय तर तुम्ही येऊन भेट द्या.
हम्म.
एका ग्रुपनी इतकं छान नाट्य केलं होतं की संविधान कसं इम्प्लिमेंट झालं किंवा संविधान ॲक्च्युली काय आहे त्याची जी अवेअरनेस त्यांनी दिली.
हम्म. हम्म. हम्म.
सो त्यांनी लहान मुलांकडनं what is actually constitution हे ज्यावेळेस त्यांना दोन शब्द बोलायला लावले तर हे कुठेतरी असं जाणवलं की हां ॲक्च्युली आपल्या यूथमध्ये ती स्किल आहे जे मुलं के करू शकतात आणि जे आपण मुलांकडनं करून घेतलं पाहिजे.
हम्म.
सो ते कुठेतरी असं वाटलं की आपण ज्यावेळेस एखाद्याला पुश करतो किंवा एखाद्याला एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देतो तर हे नक्कीच होऊ शकतं असं मला एक यूथ म्हणून वाटतं.
अजून?
अजून तसं पाहायला गेलं तर मला असं वाटतं की आपण जे वाचनालय म्हणतोय तर तिथे फक्त वाचनालय किंवा अभ्यासिका नसून तर तिथे आपण काहीतरी मुलांसाठी I S I P एसची किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची तयारी करण्यासाठी मुलांना एक सेंटर उपलब्ध करून दिलं पाहिजे. आणि रिटायर्ड I P S ऑफिसर्सनी तिथे येऊन जर सेशन्स घेतलं तर मुलांना एक कुठेतरी ग्रूमिंग मिळतं, कुठेतरी एक टेक टेक ऑफ करायला एक प्लॅटफॉर्म मिळतो. तसं पाहायला गेलात तर आत्ता रिसेंटली मी करिअर मार्गदर्शन मेळावा घेतला होता की how to up career after sorry career after tenth and twelfth हा टॉपिकवर आपण मुलांचं सेशन घेतलं होतं. त्यावेळेस स्वतः अविनाश धर्माधिकारी सर त्या व्याख्यानमालेला आले होते. सो त्या दिवशी पण पालकांचा हा फीडबॅक होता की ताई, हा छान उपक्रम आहे की मुलांना करिअर काय आहे आणि आपण स्वतःला कसं ओळखलं पाहिजे हे त्या सरांच्या सेशनमधनं मुलाला मुलांना शिकायला मिळालं. फक्त मुलांनाच नाही तर ते ॲक्च्युली माझ्यासाठी पण एक मोटिवेशनल असतं की आपण काहीतरी अजून शिकलं पाहिजे आणि अजून आपण किती स्वतःला ओळखू शकतो हे त्यातनं आम्हाला जाणवलं की अजून आपण काहीतरी करू शकतो वेगळं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला स्पर्धा परीक्षण अ, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र तुम्हाला चालू करण्याचा तुमचा मानस आहे येणाऱ्या काळामध्ये?
हो, नक्कीच.
ओके. आदितीताई, मला एक अ, जाणून घ्यायला आवडेल की प्रभागामध्ये तुमचे ज्येष्ठ नागरिक तर असतील, तर ज्या ज्येष्ठ नागरिकांसाठी काही विशेष उपक्रम तुम्ही राबवणार आहात का येणाऱ्या काळामध्ये? जर तुम्ही अपकमिंग इलेक्शनमध्ये तुम्ही जर अ, अ, जिंकता तर एक नगरसेविका म्हणून तुम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी काय उपाययोजना, म्हणजे काय त्यांच्यासाठी उपक्रम राबवणार आहात तुमच्या प्रभागामध्ये?
मला सांगायला आवडेल की ज्येष्ठ नागरिक जर आपण म्हणलात तर ज्येष्ठ नागरिक हे नेहमी आपल्याला एक एक्सपिरियन्स देणारा प्लॅटफॉर्म असतं. त्याचं कारण असं आहे की आपले ट्रेडिशन्स, आपलं कल्चर किंवा आपल्याला जे नोन नाही आहे त्या गोष्टी नेहमी ते मोठे आपल्याला वडीलधारे सांगत असतात. सो मला नेहमी वाटतं की त्यांना एक छोटीशी वास्तू निर्माण करून देणं किंवा त्यांचं एक छोटंसं गेट टुगेदर होईल, हां, जिथं ते सगळे येतील, आपण त्यांच्यासोबत कधीतरी जाऊन बसू शकू, त्यांच्यासोबत काही इंटरॅक्शन करू शकू, जेणेकरून आपल्याला त्यांचे ब्लेसिंग्स मिळतीलच, पण त्याचबरोबर त्यांचे काही एक्सपिरियन्स असतील, गुड असतील, बॅड असतील, कधी असंही होऊ शकतं की आपण काहीतरी वेगळं देखील त्यांच्याकडनं शिकू शकतो.
त्यांच्यासाठी वास्तू निर्माण करून द्यायचं. हां,
मग it might be like आपलं कल्चर काय, आपलं ट्रेडिशन काय आहे, त्यांनी जे पाहिलेलं असतं त्या गोष्टी आपण कधी पाहिलेल्या नसतात किंवा एखाद्या वेळेस त्यांना काही टेक्नॉलॉजीविषयी माहीत नसते, पण आपण ज्यावेळेस त्यांना टेक्नॉलॉजीविषयी सांगतो त्यावेळेस त्यांना त्या गोष्टीचा शिकण्याचा आनंद असतो किंवा त्यांना ज्या जुन्या गोष्टी माहीत असतात तर त्यांच्याकडनं आपल्याला त्या गोष्टी शिकायला मिळतात आणि ते सगळे एक छोटासा गेट टुगेदर व्हावा किंवा ते त्या ठिकाणी एक आनंदाने येऊन वेळ घालवावा. सो मला असं वाटतं की त्यांच्यासाठी आपण एक छोटंसं वास्तू किंवा एक छोटंसं असं सेंटर टाईप क्रिएट करावं जिथं ते येऊन बसतील, त्यांच्या विचाराचे देवाणघेवाण होईल, तर त्यांच्या आरोग्याचं,
म्हणजे त्यांचा अनुभव जे ते तरुणाला कामाला येईल.
हां, असं मला म्हणायचं आहे इन शॉर्ट.
अच्छा. आदितीताई, आता आपण एक रॅपिड फायर तुमचं घेणार आहेत आणि त्या रॅपिड फायर क्वेश्चनमध्ये फक्त पाच क्वेश्चन असणार आहे, उत्तर मात्र तुम्हाला द्यायचं आहे, ऑप्शन असणार आहे. ठीक आहे. मला सांगा, स्ट्रेंथ, तुमची स्ट्रेंथ?
माझ्यावर झालेले संस्कार,
संस्कार. वीकनेस?
प्रभागातील समस्या,
राजकारणातील आदर्श?
माननीय श्री यशवंतराव चव्हाण.
प्रभाग म्हणजे तुमच्यासाठी काय?
प्रभाग, प्रगत भाग.
हं. प्रगत भाग, ओके. आयुष्यातील एक महत्त्वाचं सूत्र?
प्रथम समाजकार्य.
प्रथम समाजकार्य. अ, खूप चांगले उत्तर तुम्ही दिलेले आहे. असं वाटतं, म्हणजे असं वाटत नाही की तुम्ही अ, पहिल्यांदा या राजकारणात अ, तुम्ही आलात. म्हणजे तुमचे उत्तर ऐकून असं वाटतं की तुम्ही खूप मुरलेले आहात राजकारणामध्ये आणि खूप चांगलं वाटलं आदित्य तुमच्याशी बोलून आणि येणाऱ्या अ, निवडणुकीसाठी तुम्हाला पुणे ट्रेंड्सतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही इथं आलात त्याबद्दल तुमचे खूप आभार.
धन्यवाद सर.